जय श्रीराम ताईंनो आणि दादांनो श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन वीस ऑगस्ट दास विषयाचा झाला सुख समाधानाला आचवला बघूया ह्याबद्दल श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज काय म्हणतात ते सर्व दुःखाचे मूळ देह हाच होय त्यातच देहाला दुखणे म्हणजे दुःखाचा कळस होय मिठाचे खारटपण साखरेचे पांढरेपण यास नसे वेगळेपण तस तैसे देह आणि दुःख जाणं देहाने जरी सदृढ झाला तेथेही दुःखाचा विसर नाही पडला सावली जशी शरीराला तसा रोग आहे शरीराला राम कृष्णाधिक अवतार झाले परी देहाने नाही उरले स्वतःचा नाही भरवसा हे अनुभवास येईल कोण परी वियोगाचे दुःख अनिवार्य अनिवार, होई देह दुःख फार अनिवार्य चित्त होई नित्य अस्थिर देहाचे भोग देहाचेच माथी ते कोणास देता येत नाहीत कोणाकडून घेता येत नाहीत आजवर जे जे काही आपण केले ते ते प्रपंचाला अर्पण केले स्वार्थाला सोडून नाही राहिले अधिकार संतती संपत्ती लौकिक व्यवहार जनप्रिती या सर्वांचे मूळ नाही स्वार्था परते अखेर दुःखालाच कारण होते जो जो प्रयत्न केला आपण तेच सुखाचे निधान समजून कल्पनेने सुख मानले हाती आले असे नाही झाले ज्याचे करावे बहुत भारी थोडे चुकता उलट गुरुगुरी ऐसे स्वार्थ पूर्ण आहे जन हे ओळखून वागावे आपण प्रपंचात आसक्ती ठेवणे म्हणजे जणू अग्नीला कवटाळणे म्हणून आजवर खटाटोप बहुत केला परिकामाला नाही आला विषयातून शोधून काढले काही दुःखाशिवाय दुसरे निघणारच नाही म्हणून प्रपंचाने सुखी झाला ऐसा न कोणी ऐकिला वा देखिला ज्याची धरावी अस त्याचे बनावे लागे दास दास विषयाचा झाला तो सुख समाधानाला आंजवला ज्या रोपट्यास घालावे खत पाणी त्याचेच फळ आपण घेई विषयास घातले खत जाण तरी कैसे पावावे समाधान प्रपंचातील संकटे आणि कारण प्रपंच दुःखरूप जाणं आजवर नाही सुखी कोणी झाले ज्यांनी विषयी चित्त गुंतविले कडू कारले किती साखरेत घोळले तरी नाही गोड झाले तैसे विषयात सुख मानले दुःख मात्र अनुभवास आले प्रपंचातील उपाधी देत असे सुख दुःखाची प्राप्ती संतती संपत्ती वैभवाची प्राप्ती जगातील मान मानसन्मानाची गती आधुनिक विद्येचे संगती न येईल समाधाना प्रपंचातील सुखदुःखाची जोडी आपणाला कधी न सोडी नामातच जो राहिला नामा परता आठव नाहीच्या परमात्मा तारतो त्याला हाच पुराणीचा दाखला बोध वाक्य नका करू आता राम ठेवावा कंठी प्रवचनाच्या शेवटी आपण सर्वांनी मिळून श्रीरामाच्या नामाचा जप करूया अकरा वेळा श्रीराम जय जय राम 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 श्रीरामाच्या श्री राम। श्री चरणी नमन करून मी आजच्या प्रवचनाचा शेवट करते धन्यवाद